प्रत्येक मराठी महिन्यात 2 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचे नाव आणि तिचे महत्त्व वेगवेगळे आहे. प्रत्येक एकादशीला श्रीहरी विष्णू भगवंतांचे विशेष पूजन केले जाते. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजनाने, भजनाने आणि उपासनेने जीवनातील विघ्न दूर होतात, सुख, शांतता आणि समृद्धी मिळते. शुक्रवारी 23 मेला वैशाख वद्य पक्षातील अपरा एकादशी आहे. शुक्रवारी एकादशी येत असल्यामुळे हा योग विशेष मानला जात आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांसह देवी लक्ष्मीचीही विशेष पूजा केल्यास लक्ष्मी नारायण यांचे अनंत आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. अपरा एकादशीला असलेल्या ग्रहस्थितीनुसार कोणत्या राशींना उत्तम लाभ मिळू शकेल? शिक्षण, कुटुंब, व्यवसाय, व्यापार, नोकरी, आर्थिक आघाडीवर यश, प्रगती, मान सन्मान, धन लाभाची संधी कोणत्या राशीला मिळू शकेल हे आता आपण जाणून घेऊयात. पहिली रास आहे मेष रास. आपले विचारचक्र नकारात्मकतेकडे झुकले जाणार नाही याची काळजी घ्यावी. लवकरच परिस्थिती बदलेल, अनुकूल परिस्थिती राहील, धनलक्ष्मीची कृपा राहील, भेटवस्तू मिळेल, आवडत्या लोकांच्या सहवासात याल, चैनींवर खर्च करण्याकडे कल राहील, त्यामुळे हाती आलेला पैसा शिल्लक उरणार नाही, परंतु नको त्या भानगडीत पडू नका. पुढील रास आहे वृषभ रास. अनेक अडचणी दूर होतील, एखादी चांगली बातमी कळेल, त्यामुळे मन आनंदून जाईल. पर्यटनाच्या माध्यमातून फिरणे होईल, जवळच्या लोकांच्या सहवासात मन रमेल, सामाजिक मानसन्मान मिळेल, व्यवसायात भरभराट होईल, नोकरीत नवी संधी मिळेल, व्यावसायिक करार मदार होतील, ते फायदेशीर ठरतील, धनलक्ष्मीची कृपा राहील. पुढील रास आहे मिथुन रास. ग्रहमान अनुकूल राहील, महत्त्वाच्या कामात काही कारणाने विलंब होईल. शांत चित्ताने कामे करत राहिल्यास हळूहळू परिस्थिती तुमच्या आटोक्यात येईल. एखादी शुभवार्ता कळेल, भव्य दिव्य यश मिळू शकते. मात्र कुणालाही डोळे झाकून गृहीत धरून चालणार नाही. एखाद्या कामात व्यस्त राहाल, कागदोपत्री पूर्तता करताना खबरदारी घ्यावी. पुढील रास आहे कर्क रास. योजना राबविण्यात उत्साह राहील, मनात कल्पक विचार राहतील. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद मिळेल. एखाद्या बाबतीत धाडसीपणा दाखवाल. काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा, घाईघाईत कामे करू नका. शुक्रवार शनिवार चांगले अनुभव येतील. मौज मजा करण्यासाठी वेळ व पैसा खर्च कराल. सामाजिक मानसन्मान मिळेल, जनसंपर्क चांगला राहील. पुढील रास आहे सिंह रास.
बोलण्याचा वेगळाच अर्थ काढला जाऊ शकतो. त्यामुळे कितीही चांगले वाटले आणि बरोबर असले तरी लोकांना स्वतःहून सल्ला देण्याच्या फंदात पडू नका. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. योजना गुप्त ठेवा. अनुकूल परिस्थिती राहील. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ होतील. नियमानुसार कामे करा. वाहन जपून चालवा. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. पुढील रास आहे कन्या रास. प्रगतीला पूरक वातावरण राहील. मनात कल्पक विचार राहतील. लोक मानसन्मान देतील. सामाजिक स्थान उंचावेल. नोकरीत काही बदल होऊ शकतात. वरिष्ठांकडून मदत मिळेल. आर्थिक आवकही चांगली राहील. सुस्थितीत याल. जमिनीच्या व्यवहारात फायदा होईल. व्यवसायात चांगली परिस्थिती राहील. कुणी मोहाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्नही करू शकते. तूळ रास. कार्यक्षेत्रात आघाडी घ्याल. अचानक मोठी संधी मिळेल. वर्चस्व प्रस्थापित करण्यात यश मिळेल. जमिनीचे व्यवहार फलद्रूप होतील. मनात सकारात्मक विचार राहतील. त्या जोरावर अवघड कामे पूर्ण कराल. घरी पाहुणे मंडळी येतील. जुने वाद उकरून काढून वेळ वाया घालवू नका. मुलांच्या यशाच्या वार्ता कळतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना अतिशय उत्तम काळ आहे. अति उत्साह नको. महत्त्वाच्या कामात अडथळा येऊ शकतो. पुढील रास आहे वृश्चिक रास. ग्रहमानाची अनुकूलता राहील. नोकरी व्यवसायात व्यस्त राहाल. यश मिळत असल्याने कामाचा ताण जाणवणार नाही. वेळेचे व्यवस्थापन नीट कराल. त्यामुळे मोकळा वेळही मिळेल. गुंतवणूक करण्याची घाई करू नका. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदारी मिळेल. अधिकारात वाढ होईल. कलागुणांचे कौतुक केले जाईल. सामाजिक मानसन्मान मिळेल. विद्यार्थ्यांना अनुकूल काळ. पुढील रास आहे धनुरास. अनेक आघाड्यांवर यश मिळू शकेल. मात्र थोडेसे सावधपणे व्यवहार करण्याची गरज आहे. अडलेली कामे मार्गी लागतील. वडिलोपार्जित संपत्तीची कामे होतील. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. व्यवसायात भरभराट होईल. जवळच्या प्रवासाचे योग येतील. घराशी संबंधित व्यवहार करताना खबरदारी घ्यावी. चार ठिकाणी चौकशी करा. नोकरीत नवीन प्रस्ताव येईल. विचारपूर्वक निर्णय घ्यावे. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. पुढील रास आहे मकर रास. कामाचा ताण कमी झालेला असेल, त्यामुळे थोडे हलके वाटेल. आवडते छंद जोपासण्यासाठी वेळ देता येईल. जवळच्या लोकांच्या सहवासात सहलीलाही जाऊ शकाल. खाण्यापिण्याची चंगळ राहील. जीवनसाथीशी मधुर संबंध राहतील. भेटवस्तूंची देवाणघेवाण होईल. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगले दिवस आहेत. व्यवसायात एखाद्या प्रकल्पात थोडा वेळ द्यावा लागेल. मात्र मोठी गुंतवणूक करताना सावध राहावे.
पुढील रास आहे कुंभरास. थोडे सबुरीचे धोरण ठेवा. घाईघाईत कामे उरकण्याचा प्रयत्न करू नका. कायद्याची बंधने पाळा. परिस्थिती आटोक्यात येईल. विवाह इच्छुकांसाठी अनुकूल काळ आहे. चांगल्या स्थळांचे प्रस्ताव समोरून येतील. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. वडिलोपार्जित संपत्तीची कामे करताना सतर्क रहा. पुढील रास आहे मीन रास. मनात उत्साह राहील. एखाद्या कामात सोप्या पद्धतीने यश मिळेल. धनलाभ होईल. हाती आलेला पैसा खर्च करण्याकडे कल राहील. प्रवासात सतर्क रहा. मनात आध्यात्मिक विचार राहते. नियमानुसार कामे करा. नोकरीत अनुकूल परिस्थिती राहील. सहकारी वर्गाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल. कुणी मोहाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या आहेत त्या राशी. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi Tips या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.